CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
नरडाणा येथे मोबाईल शॉपीत चोरी, अल्पवयीन आरोपीकडून 4.23 लाखांचा मुद्देमाल हस्तगत. नरडाणा, तालुका शिंदखेडा, जिल्हा धुळे येथील विकी मोबाईल शॉप या दुकानात 16 नोव्हेंबर 2024 रोजी सायंकाळी 7:30 ते रात्री 10:30 वाजेच्या दरम्यान मोठी चोरी झाली. अज्ञात चोरट्याने दुकानाच्या मागील भिंतीतील विटा काढून आत प्रवेश केला आणि सीसीटीव्हीचा डीव्हीआर बॉक्स, 72,000 रुपये रोख रक्कम, मोबाईल फोन व इतर सामान चोरून नेले. या घटनेनंतर नरडाणा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंदवण्यात आला. पोलीस निरीक्षक निलेश मोरे यांनी तपासाला गती देत पथक तैनात केले. तपासादरम्यान नरडाणा रेल्वे स्थानकाजवळील पुलाजवळ एक अल्पवयीन मुलगा संशयास्पद स्थितीत मोटरसायकलवर फिरताना आढळला. त्याला ताब्यात घेऊन चौकशी केल्यावर त्याने चोरीची कबुली दिली. तपासादरम्यान आरोपींकडून एकूण 14 Android mobile phone, CCTV DVR box आणि ज्युपिटर मोटरसायकल MH 18 BW 8776 असा 4,23,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. धुळे जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील गोसावी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक निलेश मोरे, पोलीस उपनिरीक्षक मनोज कुवर, पोलीस हवालदार विजय आहेर आणि पोलीस कॉन्स्टेबल ललित पाटील, हेमंत पाटील, चंद्रकांत साळुंके, रवींद्र मोरणीस, नारायण गवळी, किरण साळुंके, राकेश शिरसाट, गजेंद्र पावरा, विजय माळी यांनी कारवाई केली. या कारवाईमुळे व्यापारी वर्गात समाधानाचे वातावरण असून नरडाणा परिसरात रात्रीची गस्त वाढवण्याची मागणी नागरिकांकडून करण्यात आली आहे. पोलीस निरीक्षक निलेश मोरे यांनी नागरिकांना आवाहन केले आहे की गावात अनोळखी व्यक्ती आढळल्यास किंवा फेरीवाले संशयास्पद हालचाल करताना दिसल्यास पोलीस स्टेशनला तात्काळ माहिती द्यावी. CT India News साठी प्रतिनिधी भटेश शिसोदे, नरडाणा.